नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही पाहत असाल वेळ 6:20 झालेले आहेत. आजचा दिनांक 26 जुलै. 26 जुलैची वेगळी ओळख द्यायला नको तुम्हाला. आज एक व्लॉग बनवतो आहे. थंबनेल आणि टायटल्सवरून तुम्हाला कळलंच असेल की काय व्लॉग बनणार आहे. जरा बाहेरचं क्लायमेट दाखवतो तुम्हाला मी. वातावरण पाहू शकता तुम्ही बाहेरचं, एकदम छान असं वातावरण आहे. आणि त्याच्यात आपली साईशा, हे पहा, थोडं झूम करून दाखवतो. मस्त असा आनंद घेते वातावरणाचा आणि फिरते. साईशा, तिला घरी बोलवतोय बट ती येत नाहीये. साईशा, ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करू आता. पण तुम्ही विचार करत असाल की मी का नाही दिसत आहे, तर थोडासा ट्विस्ट आहे त्याच्यामध्ये. तर ट्विस्ट रिव्हील करतो. थोडा लुक चेंज केला आहे आणि ऑलमोस्ट एक महिन्यानंतर व्लॉग करतो आहे. तर बघू आता व्लॉगमध्ये आपण. साईशासाठी नाही, सॉरी, शिवण्यासाठी सरप्राईज आहे. कारण की ती खूप दिवस झाले मागे लागलेली, पिझ्झा खायला घेऊन चला, पिझ्झा खायचं आहे, हे ते हे ते. तर फायनली तिच्या मम्मीने ठरवलं की आपण पिझ्झा बनवूया घरी. बट शिवण्याला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे की म्हणजे तिच्यासाठी सरप्राईज आहे. मी फक्त तिला सांगितलं की आपण बाहेर जाऊया, बट तिला अजून हे माहिती नाही आहे की आपण घरातच पिझ्झा बनवणार आहे. तर मित्रांनो, अजून एक गोष्ट म्हणजे एक महिना म्हणजे खूप मोठा पिरियड असतो. तर आता स्माईल तर चेहऱ्यावर दिसते, पण थोडे इश्यूज चालू होते, प्रॉब्लेम्स चालू आहेत अजून पण. पण मी म्हटलं की हे सगळं याच्यातून ओव्हरकम करून आपल्याला जे आपण ठरवलं, निश्चय केलं ते केलंच पाहिजे. म्हणून म्हटलं आता परत एकदा सुरुवात करूया दणक्यामध्ये. आहेत प्रॉब्लेम आहेत, काही इश्यू आहेत, बट ठीक आहे, लाईफमध्ये अप अँड डाऊन चालूच असतात. एक फेज येतो लाईफमध्ये, तो प्रत्येकांच्या लाईफमध्ये येतो, त्याच्यातून ओव्हरकम करायचं असतं. मी आता तोच विचार केला आहे. महिनाभर मी त्याच टेन्शनमध्ये थोडं होतो, ठीक आहे, let it be, जाऊ द्या. आता आपण परत नव्याने सुरुवात करू. आलेली आहे आत्ता घरी. खाली खूप मस्ती करत होती, आवाज देत होतो तरी येत नव्हती. आता आलेली आहे सायशा. सायशा कुठे चालली आहे? हाय कर, हाय हाय कर.
पिझ्झासाठी जो पिझ्झा बेस असतो त्याचा ऑलरेडी तयारी केलेली आहे. हे पीठ आहे, याचाच आपण पिझ्झा बेस बनवणार आहोत. जेव्हा बनवू तेव्हा कनेक्ट करतो मी. तर मित्रांनो, जसे बघताय तुम्ही, बेस रेडी झालेला आहे. त्याला आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. बेसचं जे पीठ आहे ते आता डबल झालेलं आहे ऑलमोस्ट फुगून. पाहू शकता तुम्ही, तयारी चालू आहे पिझ्झा बनवण्याची. शिवण्यासाठी सरप्राईज आहे. शिवन्या आता ट्युशनला गेलेली आहे. तिचे डान्स क्लास कंप्लीट करून आली आणि त्याच्यानंतर ट्युशनला गेलेली आहे. हे असे राऊंड आता तयार करून ठेवतील पिझ्झा बेस बनवण्यासाठी. पाहू आता ही प्रोसेस सुरू आहे. ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर नेक्स्ट प्रोसेस जेव्हा असेल तेव्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. मित्रांनो, जे गोल बनवलेले गोळे त्याचा आता आपण बेस तयार करतोय. तर एक म्हणजे एका बेसची प्रोसेस दाखवतो. ऑलरेडी दोन तयार आहेत. हा तयार झाल्यानंतर मग ते जे दोन तयार आहेत ते पण दाखवतो तुम्हाला. पाहू शकता तुम्ही, प्रॉपर राऊंड शेपमध्ये हा झालेला आहे तयार. पाहू शकता, ह्याला फोकने जे आहेत ते हे करण्यात येत आहेत. हे ऑलरेडी तीन बेस तयार झालेले आहेत. आणि हे जसं आता पाहिलं तुम्ही, जे फोकने याला हे खड्डेसारखं करण्यात आलं आहे, ते याच्यासाठी की हे फुगू नये म्हणून, म्हणजे पावासारखं बेसिकली फुगतं, त्याच्यासाठी हवा पास होण्यासाठी हे जे याला असं फोकने करावं लागतं. रादर हे असं पावासारखं फुगेल आणि जाड होईल, बेस जाड होतो. ओके, ही प्रोसेस झालेली आहे. नेक्स्ट प्रोसेससाठी आपण जेव्हा ती स्टार्ट होईल तेव्हा मी कंटिन्यू करतो. तर पाहू शकता मित्रांनो, आपण बेस बनवण्यासाठी आता याच्यामध्ये ठेवलेलं आहे ते. ही लास्ट प्रोसेस आहे. याच्यानंतर डायरेक्ट पिझ्झा बनणार आहे. तयार झाल्यानंतर पहा असा दिसतो आहे. हा बेस आता तयार झालेला आहे आपल्या पिझ्झासाठी. याच्यावर बाकीचं मग साहित्य ठेवून, म्हणजे जो पिझ्झा आपल्याला बनवायचा आहे त्याची टॉपिंग्स करून याचा पिझ्झा बनणार. तर पिझ्झा बनता मला पण मी तुम्हाला दाखवतो. जसे पाहू शकता मित्रांनो, बेस तयार झालेले आहेत हे सगळे. आणि हा एक वेगळा एक्सपेरिमेंटल बेस म्हणजे केलेला आहे आधी. हा डायरेक्ट आपण बनवणार आणि हा वरती ठेवून जो आहे डायरेक्ट पिझ्झा बनवणार. हा आपण स्टोअर नाही करू शकत. हे जे बेस आहेत ते आपण 3 ते 4 दिवस स्टोअर करून वापरू शकतो. बट हा जो आत्ता आपण बनवतोय हा तुम्हाला इमिजिएटली यूज करावा लागतो. हा तुम्ही स्टोअर नाही करू शकत आणि हा बेस थोडा जाडा बनेल. ओके मित्रांनो, हा आपण पाहू शकत असाल पास्ता पण बनवला आहे. शिवन्याला पास्ता पिझ्झा आवडतो, म्हणजे तिला पिझ्झा आणि पास्ता दोन्ही आवडतात. तर आपण तिला म्हणजे पिझ्झा पास्ता पण बनवणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, आता आपण रेड सॉस जो आहे पिझ्झावर टाकतात तो आपण स्टार्ट केलेला आहे या पिझ्झाला लावायला.
बघू आपण कसा पिझ्झा बनतोय ते. शकता आपण पूर्ण जो पिझ्झा बेस आहे तो कव्हर केलेला आहे. आपण हा सॉस वापरतो पिझ्झासाठी. ओके, हे पाहू शकता तुम्ही. आता आपण रेड सॉस लावल्यानंतर त्याच्यावर थोडं मायोनीज टाकलेलं आणि आता हे वरती आपण जे चीजचे स्लाईस आहेत ते टॉपिंग करत आहोत. अजून काय येणार आहे याच्यावर?
भाज्या आहे नाही.
ठीक आहे. तर आता याच्यावर आपण मोझरेला चीजची पण टॉपिंग करतोय. लबालब भरलेला आहे पिझ्झा चीजने. आता मित्रांनो पाहू शकता हा कॅप्सिकम ऑनियन चीज पिझ्झा बनवलेला आहे. हा बनायला थोडा वेळ लागेल. पूर्ण रेडी झाल्यानंतर मी आता याचा लुक दाखवतो कसा दिसतोय ते आणि टेस्ट पण करून सांगतो. आता पाहू शकता मित्रांनो, पास्ताची पण सुरुवात चालू आहे आणि इथे जसं तुम्ही आता बघितलं पिझ्झा पण तयार होतोय. एका साईडला पास्ता, एका साईडला पिझ्झा. ओके मित्रांनो, पास्ता तयार झालेला आहे. तर आता आपण पाहूया पास्ता तयार झालाय, पिझ्झा तयार झालाय का. बाजूलाच आपण पिझ्झा ठेवलेला. ओके, तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही पिझ्झा तयार झालेला आहे. हा जो मी म्हटलेला जसा डायरेक्टवाला पिझ्झा तो आहे. तर आता हा जेव्हा सर्व करतील त्यावेळेसच टेस्ट करून सांगेल मी कसं झालाय तो.
वाव, एक नंबर.
तुम्ही पाहू शकता बेस वगैरे तर खूप छान दिसतो. आता खाल्ल्यानंतरच कळेल, खायला पण छानच लागेल, टेस्टीच असेल म्हणा, कारण की याच्या आधी पण पिझ्झे खाल्लेले आहेत मी घरात बनवलेले.
पण ओव्हनमधले होते
आणि हा स्पेशली ओव्हनमधला नाही आहे, आपण डायरेक्ट बनवलेला आहे गॅस.
ते पिझ्झा ओव्हनमध्ये बनव.
ओके, तर आता आपण टेस्ट करताना मी तुम्हाला सांगेल कशी टेस्ट आहे ते. जसं पाहू शकता तुम्ही बेल वाजलेली आहे आणि कदाचित शिवण्याच आली असावी आणि शिवण्याच आलेली आहे. तर आता आपण शिवण्याशी बोलूया. शिवण्या, आज काय खायचं होतं?
पिझ्झा.
मग जायचं आहे का कुठे की जाऊ दे, आपण नंतर जाऊया संडेला वगैरे.
ओके.
आत्ता नाही खायचंय?
आता खायचंय.
आता तू तर बोलली की संडेला वगैरे चालेल. मित्रांनो, हा जो पिझ्झा आहे दिसतोय तुम्हाला, शिवण्याचा आहे पास्ता पिझ्झा, हा रेडी झालेला आहे शिवण्यासाठी. तर आपण तिला पिझ्झा देऊ, तिला थोडीफार आयडिया आलीच असेल म्हणा. ते पिझ्झे आलेले आहेत शिवण्यासाठी. हा शिवण्याचा फेवरेट पास्ता पिझ्झा आणि हा जसं मी तुम्हाला सांगितलं ऑनियन कॅप्सिकम पिझ्झा. आता आपण ठेवू इथे आणि मी टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसा झाला आहे. हे पाहू शकता तुम्ही, चीझी पिझ्झा आहे.
आणि आता
हा पिझ्झा खूप आवडतो.
अच्छा, ठीक आहे, तू टेस्ट कर आणि सांग. हं? तर हा पिझ्झा मी आधी ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो की कसं झालं आहे. हे पाहू शकता, पूर्ण चीझी पिझ्झा आहे. शिवन्या, पिझ्झा ट्राय केला तू? कसा आहे सांगशील का तुला पिझ्झा? तुझं काय आहे साईशा? तुला पिझ्झा नाही आत्ता, नंतर. शिवन्या, कसा आहे पिझ्झा? आवडला का? तिखट वगैरे? तिखट नाही आहे. साईशा बोलते तिखट नाही आहे.
नाही.
तिखट नाही ना? यमी आहे ना?
एक मिनिट. आणि ना, हा पिझ्झा फक्त चांगलाच नाही, अप्रतिम आहे, अप्रतिम.
खूप यम्मी पिझ्झा आहे. टेस्ट करा करा हो. मित्रांनो, पाहू शकता, कॉर्न पिझ्झा पण तयार झालेला आहे. हे सर्व इतकं फटफट ह्याच्यामुळे होतं आहे कारण की आपण बेस बनवून घेतलेला. तर बेस बनवून घ्यायचा हा फायदा असतो की पिझ्झा फटाफट बनतो आणि तो आपल्याला खायला लवकर मिळतो. तुला पिझ्झा खायचा आहे? पिझ्झा खायचा आहे? <laughs> हिला पण पिझ्झा खायचा आहे, नाही देऊ शकत आपण. आता आपण मी सेकंड पिझ्झा टेस्ट करतोय. खूप यम्मी पिझ्झा आहे. कॉर्न पिझ्झा कोणाला आवडतो? या शिवन्याला पण आवडतो. शिवन्या आता कॉर्न पिझ्झा ट्राय करते. शिवन्या, खरं सांग, कसा लागतोय?
यम्मी.
यम्मी लागतोय.
भन्नाट.
भन्नाट, बापरे.
भन्नाट.
ओके, आणि हा आता एक नवीन पिझ्झा आलेला आहे. हा मिक्स आहे, तुम्ही पाहत असाल, कॉर्न पण आहे, ऑनियन पण आहे, कॅप्सिकम पण आहे. हा पिझ्झा आईसाठी आणला आहे. तर आईला पिझ्झा खायला देऊ आणि तिचे रिॲक्शन विचारू, तिला कसा लागला, आवडला की नाही आवडला. आई टेस्ट करते पिझ्झा. कसा वाटला पिझ्झा?
खूप छान आहे.
खूप छान आहे.
हो.
ठीक आहे, चला, खूप छान आहे आता असं सांगितलं आईने म्हणजे असेल छान. आणि इकडे ही छोटी साईशा पण कॉर्न खाते, कॉर्न पिझ्झामधला. साईशा, तुला आवडला पिझ्झा?
साईशा, साईशा नाही सांगत आहे. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, याप्रमाणे आपला पिझ्झा तयार झाला. आपण खाल्ला पिझ्झा, शिवन्याला सरप्राईज पण दिला आणि होप सो शिवन्याला आवडलं असेल. आवडलं ना शिवन्या?
खूप.
ठीक आहे. तर आता आपण जो दर महिन्याला किराणा भरतो डीमार्टमधून, त्याच्यातूनच आपण सगळं साहित्य भरतो. असं काय वेगळा आज पिझ्झा बनवायचा आहे त्याच्यामुळे काय असं आणलेलं नव्हतं. तर आपल्याकडे दर महिन्याला जो आपण किराणा भरतो त्याच्यात हे सर्व सामान, चीज बोला, बटर, मायो वगैरे किंवा जी चटणी वगैरे, हे सगळं आणून ठेवलेलं असतं. त्याच्यातूनच हा पिझ्झा बनवला. तर होप सो तुम्हाला छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके, खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतो आणि बघू आता नवीन नवीन व्हिडिओ मी प्रयत्न तर करतच असतो लवकरात लवकर टाकण्याचा. बट ठीक आहे, आता झाला झाला थोडा लेट, लेट जास्तच झाला, पण याच्यापुढे मी प्रयत्न करेन की लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करेल तुमच्यासाठी. तुम्हाला फक्त इतकंच करायचं की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. ओके, भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.